आषाढी देवशयनी एकादशीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. नमस्कार मैत्रिणींनो, एकादशी निमित्त बनवणार आहोत एक स्पेशल खीर. तर या खीरीला आपण नाव देऊया उपवासाची अंगुरी खीर. तर आपण पाहूया ही अंगुरी खीर कशी बनवली ती आणि त्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे तेही पाहूया. तर सुरुवात करूया आपण आजच्या आपल्या या उपवासाच्या खिरीला. तर ही खीर बनवण्यासाठी आपल्याला साखर, दूध, साबुदाणा, ड्रायफ्रूट आणि मिल्क पावडर याची गरज पडणार आहे. तर पाहूया आता आपण खीर. एक छोटी वाटी साबुदाणा, आता हा आपण स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि याला भिजत घालायचं आहे. तर असं 2 वेळा स्वच्छ त्याला धुवून घ्या. त्याला या पद्धतीने भिजत घाला की त्यावर अगदी अर्धा बोट पाणी राहील वरती. आता हा छान भिजल्यावरती आपण पुढची रेसिपी पाहूया. 3 ते 4 तासानंतर आपला हा साबुदाणा छान असा मोकळा भिजून झालेला आहे तयार. आणि आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये पिठी साखर घेतली आहे, त्यामध्ये हा साबुदाणा घातला आहे पूर्ण. यामध्ये आपण घालणार आहे थोडेसे काजू आणि आपल्याला ही मिल्क पावडर घालायची आहे. 10 रुपयाची अशी छोटीशी पुडी मिळते, तीच मी घालणार आहे. आणि आता आपण हे मिक्सरला वाटून घेऊया. आपण बारीक करून घेतो. तर अशी या पद्धतीने आपण हे बारीक करून घेतलंय आणि खूप सुरेख रंग आला याचा. तर आता मी हे बाउलमध्ये काढून घेते आणि आपण याचे छोटे छोटे बॉल बनवणार आहोत. तर हे जे मिश्रण आहे हे थोडंसं चिकट बनतं, त्यामुळे याला व्यवस्थित तूप लावून मळून घ्यायचं आणि हाताला तूप लावूनच आपण याचे बॉल बनवणार आहोत. तर या पिठामध्ये साबुदाणा एक छोटी वाटी, 1 चमचा भगर, 1 चमचा साखर आणि मिल्क पावडर आणि थोडेसे काजू याचं मिश्रण केलेलं आहे. आता हे हातावर असं छान मऊ करून घ्या आणि त्याचे छोटे छोटे एकसारखे असे पहिले तुकडे करून घेऊया, म्हणजे आपल्याला बॉल बनायला बरे पडतील. तर मी आता याचे छोटे छोटे एकसारखे असे तुकडे पहिले करून घेतले आणि त्यानंतर आता आपण याचे हातावर गोल गोल करून सगळ्या याचे बॉल बनवून घेणार आहोत. तर आता माझ्या सगळ्या ह्या पिठाचे तुकडे करून झालेत.
हाताला असं तूप लावून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला चिकटणार नाही. आणि आता हे गोळे एकसारखे जे आपण केले ते असे छान असे गोल गोल करून घ्या मस्त. छोटे छोटेच करा, शिजायला बरे पडतील. छोट्या आकाराचे केले ना की दुधामध्ये असे छान ते शिजले जाणार आहेत. तर अशा प्रकारे मी आता सगळे करून घेते.
ओ माझी मातोश्री, मी पण मदत करू का?
नको बाई, तुझा अभ्यास कर. अशा प्रकारे मी सगळ्या या पिठाचे बॉल करून घेत आहे आणि छान असे एकसारखे छोटे छोटे बॉल केलेत, जेणेकरून ते लवकर शिजले जातील. तर अशा प्रकारे आपले हे एकसारखे बॉल बनवून आता रेडी झालेले आहेत. आता आपण खीर बनवायला घेऊया. अर्धा लिटर दूध तापत घातलेलं आहे आणि आता याच्यामध्ये आपण आपल्या आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट घालून घेऊया. तर मी यासाठी काजू, पिस्ता आणि बदाम घेतलेत. तर मी याचे छान काप करून घेते. तर मी पिस्ता आणि बदामचे असे पातळ काप करून घेतलेत आणि ते आता हे उकळत्या दुधामध्ये आपण घालून घेऊया छान. यामध्ये केशरही घालून घ्यायचे. काजू, बदाम, पिस्ता हे भरपूर आपण घालून घेतले याच्यामध्ये. आता यामध्ये साखर घालून घेऊया. आपल्याला जसं गोडाचं प्रमाण आवडतं त्याप्रमाणे घालून घ्यायची आहे. आता आपले हे बॉल जे केलेले आहेत ते रेडी आहेत. तर आता आपण हे या दुधामध्ये घालून घेऊया. साय आहे ती व्यवस्थित याच्यामध्ये मी मिक्स करून घेतली आहे आणि आता आपण याच्यामध्ये हे बॉल घालून घेऊया. तर हे बॉल सगळे मी घालून घेते याच्यामध्ये आणि ते छान आपल्याला आता शिजून द्यायचे आहेत एकदम. तर हे शिजत असताना साबुदाण्याचा जो स्टार्च असतात त्याच्यानी हे दूध आपोआप घट्टही बनलं जातं. जसं ते शिजून होईल तसं तुम्हाला त्याचं स्ट्रक्चर मी दाखवते कसं होतं आहे ते. तर या प्रकारे मी सगळे हे बॉल आता आपले घालून घेतले.
आई, एवढं मस्त सुगंध येतोय, झाली का खीर?
हो झाली बाळा, जरा वेळ थांब. आपण जेव्हा हे साबुदाण्याचे बॉल तयार करून टाकले होते तेव्हा ते खाली जातात, पण जेव्हा हे शिजून रेडी होतात त्यावेळेस ते आपोआप वरती येतात. यावेळेस हे आपले शिजून परफेक्ट रेडी आहे हे आपल्याला समजते. आणि या प्रोसेसला तुम्ही गॅस बंद करा. आता पाहू शकता दूधही असं घट्टसर झालेलं आहे आणि खूप सुरेख अशी ही आपली उपवासाची खीर रेडी आहे. हे पाहू शकता किती छान फुगलेत आणि अगदी कशासारखे वाटतंय तुम्हाला आता हे?
सरप्राईज!
हे सेम अंगूर बासुंदीसारखे दिसत आहेत आणि खातानाही आपल्याला खूप टेस्टी लागणार आहे, कारण या बॉल्समध्ये साबुदाणा, एक छोटी वाटी आपण साबुदाणा घेतला आहे, त्यामध्ये 1 चमचा वरई घातलेली आहे, त्यानंतर थोडेसे काजू आणि एक आपण 10 रुपयेवाली मिल्क पावडर, जर तुमच्याकडे जास्त प्रमाणात असेल तर 2 चमचे अंदाजे घालायची. तर अशा प्रकारे ही खीर आपली रेडी झालेली आहे. मैत्रिणींनो, अशा प्रकारे आपली ही साबुदाण्याची उपवासाची खीर तयार झालेली आहे. तुम्हाला जर या दुधाचं प्रमाण अजून घट्ट हवं असेल तर तुम्ही दूध तापवायच्या आधी थंड दुधामध्ये एक पुडी मिल्क पावडर किंवा 2 चमचे अंदाजे मिल्क पावडर मिक्स करून घ्या आणि त्यानंतर दूध गरम करा. आमच्याकडे घट्टपेक्षा मुलींना अशी पातळ आवडते म्हणून मी ती दुधामध्ये मिक्स केली नाही आहे, तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे करू शकता. तर आता आपण पांडुरंगाला नैवेद्य दाखवूया आणि छान ही अशी खीर एन्जॉय करूया. तर मैत्रिणींनो, तुम्हाला ही उपवासाची अंगुरी खीर कशी वाटली कमेंट करून मला नक्की सांगा आणि तुम्ही पण ट्राय करा. एकादशीसाठी हा एक झक्कास असा नवीन तुम्हाला पदार्थ मी सांगितला आहे, तर नक्की तुम्ही ही ट्राय करा. आणि खीर जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जे नव्याने माझा व्हिडिओ पाहतात त्यांनी बेलचं बटन दाबून माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व यापुढेही नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपण पुन्हा भेटूया. चला तर मग, बाय बाय.
मम्मा, आता खीर बनली ना, मला त्याला बघूनच तोंडाला पाणी सुटतंय. तू देवाला आता नैवेद्य ठेवला ना, आता मग पटकन मला खायला दे ना, मला लई खाऊस वाटते, प्लीज.
हो ग राणी, आता तुलाच देते खायला. झाली आता मस्त ती. तुला थंड खायला आवडेल की गरम?
थंड.
मग आपण तिला थोड्या वेळ सेट करायला फ्रीजमध्ये ठेवूया.
ओके.
चल मग मी देते हा तुला खायला.
Bye bye. मम्मीचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye. Thank you for watching.